अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या 10 मेला म्हणजेच शुक्रवारी या दिवशी आलेली आहेत अक्षय तृतीया. अक्षय तृतीया हा आपल्या हिंदू धर्मातील अत्यंत महत्त्वाचा सण मानला जातो. हा सण वैशाख महिन्यात येणाऱ्या तृतीयेला साजरा केला जातो. यंदा 10 मे 2024 रोजी अक्षय तृतीया हा सण येत आहे. अक्षय तृतीयेला आखाजी किंवा अक्षयतीज असंही म्हटलं जातं. या दिवशी मिळवलेले पुण्य कधीही संपुष्टात येत नाही, ते आयुष्यभर आपल्यासोबत शाश्वत राहतं असं म्हटलं जातं. अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला महत्त्वाचा सण आहे. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. तसेच अक्षय तृतीया हा सण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ आहे. यामुळे या दिवशी पितरांची सेवा उपासना ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांची देखील पूजा केली जाते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. तर आपल्याला या अक्षय तृतीयेच्या दिवशी पितरांचं पूजन हे कसं करायचं आहे, त्याचबरोबर पितरांचे पूजन म्हणजे केळी करा पूजन हे कुणी करावं, कसे करावे, केळी कधी पूजावी, करा हा कधी पूजावा, त्याचबरोबर ज्या घरामध्ये अजून सासू सासरे हे जिवंत आहे मग त्यांनी या दिवशी पूजा ही कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण ज्या पण चांगल्या गोष्टी करतो, चांगले कर्म करतो, ते आपल्याकडे अक्षय राहतात, म्हणजे त्या कधीही संपत नाही, त्यांचा कधीही अंत होत नाही. यामुळे या दिवशी आपल्याला सर्व होईल तेवढ्या चांगल्याच गोष्टी करायच्या आहेत, कारण चांगल्या गोष्टी अक्षय राहतात. त्याचबरोबर या दिवशी आपण जेवढ्या वाईट गोष्टी करतो त्या देखील अक्षय राहतात. तर आपल्याला आता पितरांचं पूजन करण्यासाठी एक पाट घ्यायचा आहे. पाटावरती एक वस्त्र टाकायचं आहे. हे वस्त्र तुम्ही काळ्या रंगाचं सोडून इतर कुठल्याही रंगाचं टाकू शकतात. खास करून तुम्ही पांढऱ्या आणि लाल रंगाचं वस्त्र घेऊ शकतात. यानंतरनं या पाटावरती आपल्याला एक ताट किंवा पत्रवाळी ठेवायची आहे. जास्त करून तुम्ही पत्रवाळी ठेवण्याचाच प्रयत्न करा, कारण आपल्याला ते पत्रवाळीसहित दान करायचं असतं, यामुळे पत्रवाळी घेण्याचा प्रयत्न करा. पण आता माझ्याकडे नव्हती म्हणून मी ताट घेतलेलं आहे. आता ही पूजा करायच्या अगोदर तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कुठलीही पूजा उपाय करत असताना आपण दिवा हा प्रज्वलित करत असतो. यानंतरनं या ताटामध्ये आपल्याला गहू घ्यायचे आहे. गहूच घ्यायचे आहे, इतर कुठलंही धान्य तुम्हाला घेता येणार नाही. तांदूळ किंवा बाजरी, ज्वारी यासारखे धान्य तुम्हाला घ्यायचं नाही, गहू तुम्हाला घ्यायचे आहे. या पत्रवाळीवरती किंवा तुम्ही ताट घेतलेले असेल तर त्यामुळे तुम्हाला टाकून घ्यायचे आहे. यानंतरनं आपल्याला अशी एक केळी घ्यायची आहे. याला मातीचं मडकं देखील म्हणतात.
कुठेही मार्केटमध्ये तुम्हाला आता अक्षय तृतीयनिमित्त जिथे माठ मिळतात तिथे तुम्हाला ही केळी भेटून जाईल. आमच्याकडे याला केळी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंट्स करून सांगा. अशी केळी घ्यायची, ती धान्यावरती आपल्याला ठेवायची आहे आणि यानंतर यामध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. आता या केळीमध्ये आपल्याला इतकं पाणी टाकायचं आहे की तिच्या गळ्यापर्यंत येईल, म्हणजे संपूर्ण केळी भरून हे पाणी आपल्याला घ्यायचं आहे. अर्ध भरायचं नाही, संपूर्ण फूल तुम्हाला भरून घ्यायचे आहे. यानंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, अष्टगंध घ्यायचा आहे आणि अष्टगंधाने तुम्हाला या केळीवरती 5 बोटं ओढून घ्यायची आहे. आता जेव्हा आपण पितरांचं पूजन करतो तेव्हा सगळ्या गोष्टी उलट्या केल्या जातात, म्हणून बघा आपल्याला जेव्हा आपण आपल्या घरामध्ये पूजा असतो, जेव्हा तिथे आपण कलशावरती बोटं हळदी कुंकाचे ओढत असतो त्यावेळी आपण खालून वरती बोट ओढत असतो, परंतु पितरांचं वरून खाली आपल्याला ओढायचं आहे. माझ्याकडनं व्हिडिओ शूट करायचा मिस झाला म्हणून तुम्हाला दाखवता आलं नाही. यानंतरनं यासोबत आपल्याला एक करा घ्यायचा आहे. करा हा देखील मातीचाच असतो, परंतु आता बघा ज्या घरामध्ये सासू गेलेली असते तिथे केळी पूजली जाते आणि ज्या घरामध्ये सासरे गेले असतात तिथे करा पूजला जातो. आता माझे सासरे आहेत त्यामुळे मी करा आणला नाही, फक्त केळीच आणली, परंतु तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की कशा पद्धतीने आपल्याला ही पूजा करायची आहे. आता बघा ज्यांचे सासू आहे त्यांनी केळीचंच पूजन करायचं आहे आणि यानंतरनं यावरती आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे आणि त्यावरती असा आंबा ठेवायचा आहे किंवा तुम्ही यावरती खरबूज देखील ठेवू शकतात. तुमच्याकडे कोणतं फळ ठेवता ते फळ तुम्हाला ठेवायचं आहे. आंबाच ठेवला पाहिजे असं नाही, परंतु आमच्याकडे यावरती आंबाच ठेवला जातो म्हणून मी आता इथे आंबा हे फळ घेतलेलं आहे. त्याचबरोबर या केळीला तुम्हाला जो कलाव्याचा धागा असतो लाल पिवळ्या कलरचा, त्याला रक्षा धागासुद्धा म्हणतात, तर तो तुम्हाला इथे वरच्या साईडला विषम संख्येमध्ये वेढे देऊन बांधायचा आहे. आता माझ्याकडे नव्हता म्हणून मी तुम्हाला दाखवता नाही आला, परंतु तुम्हाला विषम संख्येमध्ये इथे जो कलाव्याचा धागा असतो तर तो तुम्हाला बांधायचा आहे. कऱ्याचं पूजन करणार असेल तर त्याला देखील तुम्हाला बांधायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही याला एक फुलांचा हार देखील तुम्ही या केळीला घालू शकतात, फुलं अर्पण करू शकतात, त्या पाटाच्या आजूबाजूला तुम्ही रांगोळी देखील काढू शकतात आणि घरामध्ये जो नैवेद्य तुम्ही बनवणार आहे त्या नैवेद्य देखील तुम्हाला तिथे पितरांसाठी ठेवायचा आहे, कारण हे पूजा आपण पितरांसाठी करत आहे. त्याचबरोबर तुम्ही या केळीवरती आंब्याची पानं देखील लावू शकतात आणि त्यावरती तुम्ही खरबूज किंवा आंबा हे ठेवू शकतात. आंब्याची पानं नसेल तर तुम्ही अशोकाची पानं देखील ठेवू शकतात, कारण या दिवशी आंब्याच्या पानांना देखील विशेष महत्त्व हे दिलं जातं.
आता बघा, ज्यांचे सासरे गेलेले आहेत आणि सासूही गेलेले आहेत तर अशांनी काय करायचं आहे, अशा पद्धतीचा तुम्हाला करा घ्यायचा आहे आणि हा जो करा आहे तर या केळीवरती तुम्हाला अशा पद्धतीने ठेवायचा आहे आणि यावरती तुम्हाला जे फळ आहे तर ते ठेवायचं आहे. मग तुम्ही खरबूज ठेवा किंवा आंबा ठेवा, तर तुम्हाला जे ठेवायचं तुम्ही ठेवू शकतात. वरचा करा देखील आपल्याला पाण्याने भरून ठेवायचा आहे, रिकामा ठेवायचा नाही. आणि ज्यांची सासू गेलेली आहे, सासरे आहेत, तर मग त्यांनी अशा पद्धतीने फक्त केळीवरतीच हे फळ ठेवायचं आहे, तुम्हाला करा पूजण्याची गरज नाही. माझे सासूबाई गेलेले आहेत पण माझे सासरे आहेत म्हणून फक्त मी केळी आणली, करा आणला नाही. करा कसा असतो हे तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवते. तर बघा, अशा पद्धतीचा करा असतो, फक्त मातीचा असतो पण छोटा असतो. तर तुमच्या घरात दोघंही गेलेले असेल तर तुम्हाला दोनही या वस्तू आणायच्या आहे. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला केळीवरती करा ठेवून त्यावरती फळ ठेवून तुम्हाला ही पूजा करायची आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला या अक्षय तृतीयेला पितरांची पूजा ही करायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी एका सुवासिनीला जेवू देखील घालायचं आहे. जर सुवासीन गेलेली असेल म्हणजे स्त्री गेलेली असेल तर स्त्रीला जेवू घालायचं आहे आणि पुरुष गेलेला असेल तर तुम्हाला एका पुरुषाला जेवू घालायचं आहे. स्त्री आणि पुरुष दोघेही गेलेले असेल तर तुम्हाला स्त्री आणि पुरुष दोघेही जेवू घालायचे आहेत या दिवशी. जर तुम्हाला घरी बोलावून कोणाला जेवू घालणं शक्य नसेल तर तुम्ही एक ताट आपल्या पितरांच्या नावाने काढून ठेवा. स्वयंपाक झाल्यानंतर जेवायच्या अगोदर एक ताट आपल्या पितरांचं काढून ठेवायचं, म्हणजे या केळीजवळ तुम्हाला नैवेद्य म्हणून ताटात भरून ठेवायचं आहे आणि यानंतर तुम्हाला ते गाईला खाऊ घालायचं आहे. त्याचबरोबर आता ही केळी जी आहेत तर तुम्हाला काय करायचं आहे, ही केळी त्याचबरोबर त्यावरती असणारा करा, तसेच ते आंब्याचं किंवा खरबुजाचं फळ, त्याखाली आपण ठेवलेलं धान्य, हे सगळं तुम्हाला दान करायचं आहे. आता दान तुम्ही कोणत्याही व्यक्तीला करू शकतात. खरं तर हे दान आपल्या घरामध्ये जी सुवासीन जेवायला येते तर त्या व्यक्तीला हे दान केलं जातं. तुम्हाला त्या व्यक्तीला दान करणं शक्य झालं तर त्या व्यक्तीला दान करा, नाही त्या व्यक्तीला शक्य झालं तर तुम्ही बाहेरच्या गरजू व्यक्तीला तुम्हाला हे दान करायचं आहे. हे तुम्हाला दानच करायचं आहे आणि तेही अक्षय तृतीयेच्या दिवशी. आता ही पूजा नक्की मांडायची कधी, पूजा करायची कधी, तर बघा आपले पित्र जे आहेत ना ते 12 वाजता जेवू घातले जातात, म्हणून तुम्हाला 11 आणि 12 या मधला जो एक तास आहे या एक तासामध्येच तुम्हाला ही पूजा करायची आहे. सकाळी तुम्ही ही पूजा करू नका. 11 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत जो एक तास असणार आहे ह्या एक तासामध्ये तुम्हाला ही पूजा करायची आहे आणि संध्याकाळच्या वेळेस तुम्हाला ही पूजा उचलून घ्यायची आहे आणि ती तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सगळ्या वस्तू तुम्हाला दान करायच्या आहेत. आता ही केळी करा जो आहे तर तो रिकामा द्यायचा नाही, या पाण्यासहित तुम्हाला दान करायचं आहे. या दिवशी दानाला अतिशय महत्त्व दिलं जातं.
कारण हे दान केल्याने जे पुण्य आपल्याला मिळणार आहे, जे फळ मिळणार आहे ते वर्षभर आपल्याकडे अक्षय राहते, त्याचा कधीही संप होत नाही. म्हणून हे आपल्याला आवर्जून या दिवशी दान करायचं आहे. आता बऱ्याच लेडीजला असा प्रश्न पडलेला असेल की ताई, आमचे सासू आणि सासरे हे दोघंही जिवंत आहेत, मग आम्ही हे केळी पूजन करावं का? तर हो, तरीसुद्धा तुम्हाला हे केळी पूजन करायचं आहे. कारण 3 पिढ्यांचा पितृदोष हा आपल्याला लागत असतो आणि 3 पिढ्यांपर्यंत आपल्याला पितरांची सेवा ही करायची असते. जरी तुमचे सासू सासरे असले तरीही तुम्हाला तुमचे आजे सासू आजे सासरे जे असेल तर त्यांचं पूजन करायचं आहे. म्हणजेच या दिवशी प्रत्येक घरामध्ये पितरांची पूजा ही तुम्हाला आवर्जून करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घरामध्ये एक अक्षय कलश हा नक्की भरायचा आहे. हा अक्षय कलश घरामध्ये भरल्याने आपल्याला कधीही धनधान्य संपत्ती पैसा हा कमी पडत नाही. अक्षय कलश हा कसा भरायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती एका व्हिडिओद्वारे मी शेअर केलेली आहे. तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर आवर्जून पहा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट्स करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.